नमस्कार, आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती आपल्याला येत आहे लाडकी बहीण योजनेविषयी. आज रविवार आहे, पैसे येणार का असा प्रश्न भरपूर महिलांनी आपल्याला कमेंट सेक्शनमध्ये विचारला होता, त्यामुळेच आपण हा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. रविवार असला म्हणून पैसे येणार का ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तसेच नवीन तारीख जी आहे ती पैसे पडण्यासाठी ती देखील फिक्स झालेली आहे आणि तीच तारीख आपण हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशा प्रकारची ओरिजिनल ऑथेंटिक माहिती आपण सतत तुम्हाला देत असतो. सर्वात प्रथम म्हणजे पैसे पडण्यास सुरुवात जी आहे ती एकवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर दो दरम्यान पडणार होते. आता कालच भरपूर महिलांना पैसे जे आहे ते प्राप्त झालेले आहेत आणि त्यामुळेच आज देखील भरपूर महिलांना जवळपास दहा ते वीस टक्के महिलांना देखील पैसे जे आहे ते प्राप्त झालेले आहेत. आता भर तुम्हा भरपूर महिला विचारतील, सर पैसे आम्हाला तर अजून पडले नाहीत, मग पैसे पडले कोणाला? तर एक गोष्ट लक्षात घ्या, आता दोन दिवसांनी कार्यक्रम जो आहे तो पैसे डी बी टीद्वारे पैसे वाटप करण्याचा कार्यक्रम आहे रायगड जिल्ह्यात आणि त्या जिल्ह्यातील महिलांना बऱ्याचशा महिलांनी कमेंट करून आपल्याला माहिती कळवलेली आहे की सर आम्हाला सकाळी सकाळीच आज पैसे पडलेले आहेत. आता बँकेचा आणि पैसे पडण्याचा काही संबंध आहे का आणि हे तीन टप्प्यात कोणत्या महिलांना किती पैसे पडणार ते देखील आपण जाणून घेऊया. सर्वात प्रथम म्हणजे हे तीन टप्पे अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. पहिला टप्पा, दुसरा टप्पा आणि तिसरा टप्पा. आता या तीन टप्प्याद्वारे पैसे जे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. आता काल महिलांना पैसे पडले ते त्या महिलांनी अर्ज जे आहे ते ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात केलेले केलेले होते, कारण की ज्या महिलांनी लवकर अर्ज केलेले आहेत अशा महिलांच्या खात्यावर पैसे देखील लवकरच पडतात. त्यामुळेच पहिला टप्पा जो आहे तो ऑगस्टमध्ये पहिल्या आठवड्यात अर्ज केलेल्या महिलांना पडलेला आहे. आता याच्यानंतर दुसरा टप्पा होता तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबर दरम्यान. आता दुसऱ्या टप्प्याद्वारे पैसे जे आहेत ते वितरित केले जाणार आहेत. आता ते पैसे कधीपर्यंत वितरित केले जाणार आहेत तर त्याच्याविषयी आपण माहिती जाणून घेऊया. ज्या महिलांनी ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात किंवा एक आठवडा पूर्ण झाल्याच्यानंतर दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यात त्यांनी फॉर्म भरलेले आहेत आणि फॉर्म भरून त्यांचे फॉर्म अप्रूव्ह देखील झालेले आहेत. फॉर्म भरून त्यांचे फॉर्म अप्रूव्ह झाल्याच्या नंतरच त्यांना ते तेवीस ते सत्तावीस सप्टेंबरद्वारे पैसे पडणार आहे, डी बी टी माध्यमातून पैसे पडणार आहेत. आता दुस महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तेवीस सप्टेंबर सत्तावीस सप्टेंबरमध्ये किती महिलांना पैसे पडतील, तर एक गोष्ट लक्षात घ्या, एकवीस ते तेवीस सप्टेंबरपर्यंत वीस टक्के महिलांना पैसे पडणार आहे. त्याच्यानंतर तीस ते चाळीस टक्के महिलांना तेवीस सप्टेंबर ते सत्तावीस सप्टेंबरद्वारे पैसे पडणार आहे या तारखेला. आणि राहिला मुद्दा म्हणजे भरपूर महिला ज्या आहेत त्या साठ ते सत्तर टक्के महिला जवळपास राहिलेल्या आहेत, त्या अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर दरम्यान पैसे जे आहेत ते फिक्स पडणार आहेत. आता या तारखेत कुठल्याही प्रकारचा बदल होणार नाही, ही गोष्ट तुम्ही जाणून घ्या, कारण की अजून आतापर्यंत भरपूर तारखा ज्या आहेत त्या शासनाने दिलेल्या आहेत आणि इथून पुढे आता तारीख देणार नाहीत, कारण की ऑलरेडी अदिती तटकरे असतील किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील यांनी त्यांच्या भाषणादरम्यान आपल्याला एक गोष्ट स्पष्ट केलेली आहे की लाडकी बहीण योजनेची पहिला, दुसरा व तिसरा टप्पा ज्या महिलांना अजूनपर्यंत पहिला टप्पा पडलेला नाही अशा महिलांना चार हजार पाचशे हा एकत्रित लाभ जो आहे तो दिला जाणार आहे. आणि ज्या महिलांना अगोदर त गेल्या महिन्यातच तीन हजार रुपयांचा एक टप्प दो पहिले दोन टप्पे पडले होते त्या अशा महिलांना आता एक हजार पाचशे रुपये एवढा लाभ जो आहे तो दिला जाणार आहे. आता ज्या महिलांनी ऑगस्टमध्ये अर्ज केले असतील अशा महिलांना जवळपास चार साडेचार हजाराचा हप्ता जो आहे तो पडणारच आहे. आणि ज्या महिलांनी ऑगस्टनंतर सप्टेंबरमध्ये अर्ज केले असतील एक सप्टेंबरपासून पुढे अशा महिलांना पैसे जे आहेत ते फक्त एक हजार पाचशे रुपये पडणार होते. परंतु परंतु आता त्यांनी एक नवीन योजनेमध्ये बदल केलेला आहे, तो देखील महत्त्वपूर्ण आहे. तो म्हणजे त्यांना आता दोन महिन्याचे पैसे पडणार आहेत, ऑगस्ट आणि सप्टेंबर. म्हणजे त्यांना देखील आता तीन हजार रुपयेच पडणार आहेत, दीड हजार रुपये नाही, डायरेक्ट तीन हजार रुपयेच पडणार आहे जरी सप्टेंबरमध्ये अर्ज केला असेल. अशा प्रकारची अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती होती. आणि बँक जर बंद असतील तर त्याचा काहीच विषय नाही. श शनिवारी त्यांनी ऑटोपे सेट जर केले असेल तर पैसे जे आहे ते डायरेक्ट तुमच्या डेबिटद्वारे बँक खात्यात ट्रान्सफर होतात. रविवार किंवा सुट्टीचा काहीच विषय नसतो. जरी बँक बंद असेल तरी देखील त्यांचे सर्व्हर तर कनेक्ट चालू असतात. आता आपण फोनपे वापरतो, गुगल पे वापरते, कशावर चालू असते तर बँकेच्या सर्व्हरवर कनेक्ट असते. त्यामुळे रविवारचा आणि पैसे पडण्याचा काहीच संबंध नाही, डायरेक्ट पैसे पडू शकतात. फक्त एवढे होऊ शकते, जर पैसे पडले तर तुम्हाला ते पैसे काढण्यासाठी उद्याची वाट पाहावी लागू शकते, फक्त एवढाच बदल आहे. अशाच प्रकारच्या लेटेस्ट आणि अपडेटेड माहितीसाठी subscribe to Job Update Marathi. Thank you for watching.